नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज हवामान अंदाज बघूया आपण बावीस तारखेचा दुपारचा की कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची परिस्थिती कशी राहणार आहे. काल पूर्व विदर्भ चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जोरदार गारपीटसह पावसाचे हे आगमन झाले होते. आज बघितलं असता शेतकरी मित्रांनो, चंद्रपूरमध्ये पावसाची शक्यता नाही आहे, पण वाशिम झालं, छत्रपती संभाजीनगर, शेगाव झालं, अमरावती झालं, जळगाव झालं, मालेगाव झालं, नाशिक झालं, नांदेड, अहमदनगर या जिल्ह्यामध्ये पावसाची हे दुपारनंतरची सायंकाळपर्यंत मध्यरात्रीपर्यंत शक्यता आहे. आणि समोर बघितलं असता लातूर झालं, बिदर झालं, सोलापूर झालं, कलबुर्गी झालं, या भागात हैदराबाद या इकडला भाग झाला, यामध्ये पावसाची शक्यता आहे. आणि इकडं बघितलं असता शेतकरी मित्रांनो, सातारामध्ये पावसाचे वातावरण आहे, पण सांगली या जिल्ह्यामध्ये पावसाचे वातावरण तर रत्नागिरी या भागामध्ये पावसाची शक्यता हे अधिक आहे. तर शेतकरी मित्रांनो, इकडं बघितलं असता पुन्हा पुणे पुणे या भागाकडे बघितलं तर खेड, पुणे, जुन्नर, अहमदनगर या परिसरामध्ये ढगाळ वातावरणात तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाची पावसाची शक्यता आहे. तर जालना झालं, छत्रपती संभाजीनगर झालं, पैठण झालं, लोणार झालं या भागामध्ये पावसाची अधिक दाट अशी शक्यता आहे. देऊळराजा तालुका निहाय बघितलं तर शेतकरी मित्रांनो, मेहकर, लोणार, रिसोड, वाशिम, चिखली, मोहार, बुलढाणा, मोताळा, खामगाव, पातूर, अकोला, मल मलकापूर, जळगाव, अकोट, दर्यापूर या भागामध्ये अमरावतीपर्यंत, अचलपूर, तसेच इकडं बघितलं तर चिखलदरा या भागामध्ये पावसाची दुपारपर्यंत सायंकाळपर्यंत हे दाट अशी शक्यता अशी दर्शवली जातात आहे. मेघगर्जनासह पाऊस पडण्याची सायंकाळपर्यंत शक्यता आहे. इतर बघितलं असता पुन्हा अकोल्याच्या खाली भाग, पतूर, करंजा या भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. मंगरुळपीर, धरवा, वाशिम, दिग्रस, पुसद या भागामध्ये देखील पावसाची मोठ्या प्रमाणात शक्यता असून हिंगोली झालं, उमरखेड झालं शेतकरी मित्रांनो, आणि इकडं बसमत, बसमतच्या इकडं परभणी, परभणीत देखील सैलू, पत्री या भागामध्ये पावसाचे हे वातावरण तयार झालेले आहे आणि इथं देखील पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा झाला इकडं पूर्व विदर्भाकडे बघितलं असता चंद्रपूर झालं, नागपूर, गोंदिया, गोंदिया भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता ही दर्शवली आहे. गोंदियाच्या समोर म्हणजे लांजी, काजीपेठ या भागामध्ये, देवरी, चिंचडवाडा या भागाकडे, साकोली झालं या भागाकडे पाऊस पडण्याची ही शक्यता असून नागपूर झालं, उमरेड झालं या भागामध्ये पाऊस नसल्याने इथं उष्णतेचा पारा हा वाढलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, इकडं रत्नागिरीकडे बघितलं असता धुळे, धुळे भागामध्ये पावसाची शक्यता नाही आहे, पण नंदुरबारमध्ये ढगाळ वातावरण राहून नंदुरबार ते धांडोचई या भागामध्ये पावसाची शक्यता नाही आहे, पण ढगाळ वातावरण दिवसभर हे राहणार आहे. आणि इकडं समोर बघितलं असता शेतकरी मित्रांनो, इकडं ठाणे झालं, पनवेल झालं, मुंबई या भागाकडे पावसाची शक्यता नाही, पण उष्णतेचा पारा भरपूर हा वाढलेला दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा झाला आजचा हवामान अंदाज दुपारपर्यंतचा. हवामानात ड अपडेट आल्यास किंवा हवामानात बदल झाल्यास लगेच आपल्याला तसा हा मॅसेज दिला जाईल. तोपर्यंत चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.